हाय, नमस्कार आणि हॅपी दिवाळी सर्वांना. तर आज आहे रविवार, तर रविवारचं काय वशट मशट करावं म्हटलं तर काहीच केलं नाही मी. तर म्हटलं फराळ करावं म्हटलं होतं, ते फराळ पण नाही केले, म्हणून संध्याकाळी अंड्याचं कालवण केले मी. थांबा तुम्हाला दाखवते अंड्याचं कालवण, म्हणजे अंडाकडी केले. कुणा कुणाला आवडतं सांगा मला. हे बघा अंडाकडी केले मी मस्तपैकी बघा. तर या खायला अंडाकडी. आणि ना आज गेलतो म्हणजे सोनाराच्या दुकानात गेलतो आणि चांदीचं म्हणजे नाकातलं आहे सोन्याचं, थांबा तुम्हाला दाखवते सोन्याचं नाकातलं तिचं. तर ते काय असं तिचं काय व्हायला लागलं माहिती का, ते टाकलं ना असं बाहेरच दिसत नाही, ते फक्त वरच्या वरच दिसायला लागले. त्यामुळं ना मग नाही परत नकली चांदीच्या ह्याच्यातनं टोचून आले. आणि प्लस इथं बुगडीत दीदीला असं टोचून आणले मी. आत्ता माझ्या कानातले काढले तर तिचे टोचले, थांबा तुम्हाला दाखवते. किती वेळा बोलवायचं, बोलवलं की आत्ता इथे हे नाकातलं दाखवते मी. ताप आलाय का का दुखायला लागले? हो का, नाकात हे घातलं आणि थांब दाखवते.
दुखतंय.
हो का, जर उजेड येते. हम्म.
इथे हा हे दाखवते.
हो का, दिसतंय का? हम्म. तर असं <laughs> टोचून आणले, दुखायला लागले तिला. ते दाखव. हो, हे नाकातलं घेतलंय, पण त्या दिवशी नाही का व्हिडिओ टाकला होता बघा, नाकातलं घेतलंय ते तुला म्हणून. हे काय असं
दे मी दाखवते.
असं चार आहे ना का पाच आहे?
चार आहे चार.
चार आहे. हे सोन्याचे घेतले, नाकात टाकलं तर ते काय बाहेरच यायना झालं इथं हिचं. तर म्हणजे लय दिवसाचं टोचलेलं होतं ना निवांत, म्हणजे नीट नव्हतं का काय झालंय काय माहिती, तो नाकातलं बाहेरच येणं झालं. तर मग म्हटलं परत एकदा टोचा, मग परत एकदा आत्ता जाऊन हो का परत हे टोचून आले. आता थोडे दिवस हेच ठेवते, त्याच्यानंतर मग ते सोन्याचं घालते आता चांदीच्या ह्याच्यावर. पण चेहरा कसा दिसतोय हम्म कमेंटमध्ये सांगा मला.
आ, दुखायला लागलंय लय.
थांब जरा, तेल आणि हळद लावू आपण. आणि बघा मी पण आहे ना काय केलं माहितीये का, माझ्या इथे एक नकली एक टोचलेलं होतं ना, ते किती दिवस रिंगा होत्या पडून यांच्या, हे रिंगा घालायचे ना, तर बघा हे रिंगा घालून आले मी आता. बघा म्हणजे हे पहिलेच आहे हो का, हे रिंगा सोन्याच्या.
मला लय दुखतंय ते.
म्हणजे घरात तो किती पाचशेचं का सहाशेच्या रिंगा घेतल्या होत्या दोन, तर ते रिंगा होत्या ते घालून आले मी पण. हो का इथं हो का हे हे घालून आले. हे पहिले चांदीचे होते, तर हे घरात होते ते घालून आले.
मला लय दुखतंय.
हे तर माझ्या आधीचे, हे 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 बुगडी तर आठ वेळा टोचले तेव्हा सक्सेसफुल झालं माझं.
दोन दोन झाले.
म्हणून मी आत्ता काय केले, दीदीला लवकरात लवकर टोचले का तर असं परत तिला पण नको त्रास व्हायला. पण छान दिसते ना दीदी?
दुखायला लागलं.
तर तेल आणि हे करते, हळद आणि तेल लावते तर तू छान दिसशील.
धक्का लागला ना दुखतोय.
बघा मी कानातले काढून ठेवले.
नाही, हळद आणि तेल लावल्यावर छान दिसते.
काय नाही काय आहा लावल म्हणलं मी छान दिसते ग, पण तू छान दिसायला लागली मामा. काही म्हणा तुम्ही मला पण कमेंट मध्ये सांगा, बुगडी टोचल्यापासून दीदी छान दिसते का नाही? हम्म सोन्याचं घातलं तर अजून भारी दिसशील, पण हे चांदीचंच आहे आणि ते पण थोडीशी डिझाईनचं आहे, पण छान वाटायला लागलं मला तर खूप.
झुमका टॅप आहे.
झुमका टाईप आहे. म्हणजे कसं असतं हाऊस आणि बुगडी घातल्याशिवाय बाई छान नाही दिसत. आता बघा माझ्या काहीच कानातलं नाही, हे कानातलं काढले मी. इथं हे सग सगळं नकलीच घालते कारण माझे भरपूर कानातलं सोन्याचे होते. पण कलकत्ता मार्टचे पण मी सोन्यातले बनवून घेतले दोन दोन तोळ्याचे त्या टायमाला. पण माणसाला टायम आला टायमाला विकत गेले विकत गेले. आणि आत्ता लॉकडाऊनच्या पहिलेच मी सहा तोळं सोनं विकले आणि तेव्हा सोन्याचा भाव पन्नास हजारांनी झालं, तेव्हा वीस हजारांनी विकले, वीस का बावीस हजारांनी विकलं आहे का नाही. आणि विकल्याच्या नंतर पन्नास हजारांनी झाला. बाबा बाबा म्हटलं लय लॉसमध्ये गेले. पण काय मजबुरी होती मला, ते नवीन घरासाठी विकलं होतं माहिती आहे ना तुम्हाला, जागेसाठी तेव्हा पाहिजे होतं मला, म्हणजे ॲडव्हान्स भरायला पैसेच नव्हते तर विकले मी. सहा तोळं म्हणजे वीस हजार का बावीस हजारने विकलं होतं त्या टायमाला, काटराने विकलं होतं, एवढं ध्यानात नाही माझ्या. तर असं झालं बघा. आणि आता तर एक लाखाच्या वर गेले, आता तर काहीच नाही माझं. <laughs> जेव्हा बघू, जेव्हा घेईल तेव्हा घेईल, आहे का नाही. चल मग कशी दिसते?
छान दिसते.
तूच छान दिसते मम्मा. Bye bye.
Bye bye.